ना काय असं मी जाग्यावर नव्हतो माझी चुलत बहीण होती त्या जागी आणि नंतर चुलत बहिणी भाषाला बोलवलं आणि भाषाला बोलविल्याच्या नंतर मी बाहेरगावी गेलो तर त्यातून आलो आणि दवाखान्यात असं मारलं भयान निर्दयीपणे की असे पंचेचाळीस वार कोयत्याने केले कुठलंही कारण नसतं माझ्या आई नाकार आरोप माहिती साहेब मॅडम लावून लावणार एक लाख रुपये मजा करणार तुम्हीच त्याला एक ना बियाणं घ्यायला वीस हजार रुपये दिलते तरी पण मला मा मागितले नाही मी त्याला मावस भाऊ असल्यामुळे काय फरक पडाला मला लेकरू बाळ नसल्यामुळे मी त्यांना खाल्ले काय फरक पडायला म्हणून तरी त्याने अशी निर्दय हत्या केली न अशी घटना न सांगणं होत्या माझ्या प्रश्नाचा तर एकच भावना आहे त्याला फाशीची शिक्षा एवढी माझी प्रशासनाला कळकळीची विनंती आहे मी शेताकडे होतो असं कळालं की त्यांचा आर्थिक याच्यामधून पैशाच्या देवाणघेवाण मधून झालेला आहे जे काही झालं ते खूपच वाईट झालं कारण खूपच असे कोयत्याचे वार वगैरे म्हणजे निर्गुण हत्याचा प्रकार आहे पोलीस स्टेशन तामसा अधिक ग्राम कोळगाव येथे मारुती विठ्ठलराव जाधव यांची पत्नी रेखाबाई विठ्ठलराव जाधव त्या शेतात काम करत असताना त्यांच्याच गावातील त्यांच्या पतीचा मावस भाऊ हा त्या ठिकाणी आला शंकर बाबाराव जगताप हा त्या ठिकाणी आला आणि पैशाच्या कारणावरून जुन्या वादावरून त्यांनी फिर्यादीच्या पत्नीला कोयत्याने के वार केले त्या कोयत्याच्या सदरची फिर्यादीची पत्नी ही गंभीर जखमी झाली आणि जखमी अवस्थेत नंतर नातेवाईकांनी दवाखान्यात आणलं आणि उपचारादरम्यान ते मयत झाले सदर प्रकरणात पोलीस स्टेशन तामसा येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे अकरा प्रमाणे गुन्हा दाखल असून कलम एकशे तीन कंसात एक तीनशे चौपन्न प्रमाणे गुन्हा दाखल केला असून तीनशे बावन्न प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास आम्ही करत आहोत सदर गुन्ह्यातला आरोपी आम्ही सकाळी ताब्यात घेऊन अटक केला आहे बाकी पुढील तपास आम्ही